मानसिक रोगी आहे ती महिला आणि कित्येक ना तर वर्ष झाले अशी बसलेली असते. आता आलतोय, आता चाललोय बाबा घरी, निघालोय. खूप गर्दी आहे. काय काय आणलं, काय काय नाही. तिचं झालं सुरूमध्ये टाटा टाटा करायचं. काय बोलता पण येईना, काही सुचना. बाजाराला आला पण काय उपयोग? पैसे बाजारात किती पण असू द्या, कमी जायचे. आपल्याकडे लाख रुपये जरी आले ते कसे जातील समजून येत नाही. पैसे कमवायला खूप काळ लागतोय, पण गमवायला एक सेकंद देखील लागत नाही. पैसा यायला एकच मार्ग असतो, पण जायला अनेक मार्ग. कसे 2000 रुपये गेले ते पण नाही समजलं. 2000 रुपये का खल्लास खेळ खंडोबा हो चुका आहे. आणि बाजार तर कुठं दिसेना पण. आणि शर्ट कसा वाटतोय? शर्ट घेतला, बरं वाटायलंय. त्रिशाचं आपलं चाललंय खाणं पिणं. खाल्ला आम्ही बसून भजे वगैरे खाल्लो. तिथं व्हिडिओ काढायचा होता खरं तर, पण लोक आमचे जे होते ना गावातले वगैरे, ते होते तिथंच. मग त्यांचं काय बाजारात पण सुरूच आहे याचं म्हणणार, मग ते आपल्यावर हसणार करणार, त्यामुळं तिथं काही बोललोच नाही, व्हिडिओ पण काढला नाही. आणि बाजार करताना पोरगी हातात, ही काय आता कसं चालू आहे हिचं बडबड, तसं चालू होती बडबड, त्यामुळं तिथं बी काय बोललो नाही. धाराशिवचा बाजार पूर्ण धाराशिव दाखवणार तुम्हाला नक्की एक दिवस, नक्कीच अवश्य. आणि इकडे आहे तुमची वहिनी, ही तुमची वहिनी. आणि ही माझ्या पाठीमागं जे दिसते ते आहे भावाची मुलगी, माझ्या मोठ्या भावाची मुलगी ही. आणि ही तुमची वहिनी. वहिनी फक्त डोळे दिसते तुमच्या. तर तुमच्या वहिनीसाठी पण ड्रेस घेतला. कशी वाटते तुमची वहिनी ड्रेसवर? आता दोघांचे आमचे कॉमेडी व्हिडिओ येतील. तिला पण बोलायला शिकवणार, आता प्रॅक्टिस करून घेणार. आणि जर तिनं व्यवस्थित असा सपोर्ट केला, दोघांचा ताळमेळ जमला की दोघांची कॉमेडी व्हिडिओ येणार. तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदात राहा. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा आणि असाच सपोर्ट तुमचा कायमस्वरूपी असू द्या. हा, इथे जिलेबी सेंटर आहे बरं का, ज्या ठिकाणी मी उभारलोय तिथे एवढं फेमस जिलेबी भेटते ना, मस्त अशी सुपर. मानसिक रोगी आहे ती महिला आणि कित्येक ना तर वर्ष झाले अशी बसलेली असते, फिरत असते. आणि दोन्ही रस्त्याच्या मध्ये जो डिवायडर असतो त्याच्यावरती कशी बसली आणि बघते इकडे तिकडे. खरंच जिंदगीचं लय अवघड आहे. आता ती खरंच मानसिक रोगी असेल का काही असेल, भांडणं वगैरे झालेले असतील. बघा बस किती जवळून गेली तिच्या, त्या महिलेच्या, तरी पण तिथून काय हलना. तर रविवारचा बाजार असल्यामुळं गर्दी गार्दी भरपूर अशी आहे. आणि आता आम्ही पण निघताव, जायचं आहे घरी परत. तर चला मग, असू द्या असाच सपोर्ट नेहमी.
तुमची वहिनी ते वाट बघायले. चला जाऊया आता घराकडे.